या निवडणुकीला समोर जायला लागलोय आणि तुमच्या आशीर्वाद.
तुम्हाला मारुती महाराजाच्या साक्षीने सांगतो, आमच्या गावामधून तुम्हाला 70% मतदान होणार.
आपल्या मुलांसाठी आपलं आयुष्य बरबाद झालं, आताचा प्रश्न नाही, पण हे काही शालेय विद्यार्थी आपले, या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी प्रगती करणारा नेता आहे, त्यांच्या पाठीमागून यांच्या भावी आयुष्याचा थोडासा विचार करून आपण आता योग्य मार्गाने चाला.
अधिकारी कर्मचाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप करीत पंचायत समिती कार्यालयाच्या आवारात पैसे उधळणं, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या वाहनावर हल्ला करणं असो किंवा मराठा आरक्षण आंदोलनात स्वतःची कार पेटवून देणं असो, या सर्व परिचित झालेल्या गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे यांनी जालना लोकसभा निवडणुकीसाठी अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे. विविध प्रकारची आंदोलनं त्यांनी केलेली आहेत आणि मंगेश साबळे हे सर्व परिचित झालेले आहेत. अधिकारी कर्मचाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप करत फुलंब्री पंचायत समिती कार्यालयाच्या आवारात पैसे उधळणे असो किंवा मराठा आरक्षण आंदोलनाच्या लढ्यात गुणरत्न सदावर्ते यांच्या वाहनांची झालेली तोडफोड किंवा या सगळ्या कारणांमुळं मंगेश साबळे चांगलेच प्रसिद्ध झालेले आहेत. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर मंगेश साबळे अपक्ष म्हणून उमेदवारी लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी त्यांनी गावागावात बैठका सुरू केलेल्या आहेत. बैठकांमध्ये मतदारांचा, विशेषतः युवकांचा त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. त्यांनी शुक्रवारी तीर्थक्षेत्र राजूर येथून रॅली काढली आणि जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज दाखल केलेला आहे. BSc शिक्षण झालेले साबळे यांनी उमेदवारी अर्जासोबत दाखल केलेल्या शपथपत्र 40,000ची रोकड, एक कार, 40 आर जमीन व एक घर असल्याचं नमूद केलं आहे. त्यांच्या अवलंबित व्यक्तींकडेही 80 आर जमीन आहे. शिवाय त्यांच्यावर 9,30,000चं कर्ज असल्याचंही नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान साबळे यांच्या एंट्रीने निवडणुकीतील चुरस वाढणार आहे असं सांगितलं जात आहे. त्यांच्यावरती 6 गुन्हे दाखल आहेत. मंगेश साबळे यांच्यावर विविध पोलीस ठाण्यांमध्ये 6 गुन्हे दाखल झालेले आहेत आणि प्रकरणे न्यायप्रविष्ट असून एकाही प्रकरणात दोष सिद्धता झालेली नसल्याचं शपथपत्रात नमूद करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांनी आजही 3 अर्ज भरलेले आहेत.